राम राम मंडळी, व्हिडिओचं टायटल बघून जर तुमचं डोळं उंचावलं असतील तर जरा सबुरीनं घ्या. म्हणजे कमेंट करण्याआधी जरा एकदा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर आवडला तर लाईक करा आणि मग शेअर करा. मित्रांनो, काय आहे ना की आता bailgada शर्यतीला लई चांगले दिवस आले आणि प्रत्येक मैदानामध्ये पारदर्शी निकाल व्हावा यासाठी भरपूर मेहनत घेतली जाते. मग ती पंचांची मेहनत असती, व्यवस्थापन कमिटीची असती किंवा लाईव्ह कॅमेरा दाखवणाऱ्या सगळ्यांची जबरदस्त मेहनत असती की ज्याच्यामुळे निकाल पारदर्शी होतो. अंतिम रेषेला हा निकाल स्पष्ट आणि क्लिअर दिला जातो आजच्या तारखेला. म्हणजे कुठल्याही गरिबाच्या बैलावर पण असो किंवा कोणत्याही बैलावर अन्याय होत नाही, हे सगळ्यात चांगली गोष्ट आहे. म्हणजे निकाल डबल बघितला जातो, व्यवस्थित बघितला जातो, मगच निकाल दिला जातो, लय चांगली गोष्ट आहे. पण अजूनही कुठंतरी सुट्टीच्या जागी म्हणजे जिथं सुरुवातीला सुट्टी होती तिथं गडबड चालूच आहे. आणि ही एक सत्य स्थिती आहे की तिथं जी गडबड होती की नाही, की तिथं महत्त्वाचं कारण काय आहे ते आज आपण डिस्कस करायचे. ते काय आहे कारण की तिथं जे झेंडा पंच असतात ना त्यांना उंचीवर नेणं लय गरजेचं आहे, असं मी माझं वैयक्तिक मत मानतो. म्हणजे काय की झेंडा पंच खालच्या बाजूला असतो, म्हणजे जी सुट्टी मेकर असते ती त्यांच्या आय लेवललाच असतो. त्याच्यामुळे होतंय काय की झेंडा पंचाला बघण्याच्या नादामध्ये चुळबुळ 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 करत करत का नाही एक एक बैल जरा पुढं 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 येत राहतो आणि यामुळे सुट्टीला पण उशीर होतो आणि सुरुवातीला सुट्टीला 1-2 फुटाचा 2-3 फुटाचा गॅप पडतो आणि तिथंच गाडीला खरं तर फरक पडतो सुरुवातीलाच. म्हणजे एखादी गाडी निसटली नाही ती निसटूनच जाते. म्हणजे शेवटला अगदी एवढा तोंडाला फरक जरी असेल तर निकाल क्लिअर खट्ट असतो, पण सुट्टीला जिथं गडबड झाली ती काय भरून काढता येत नाही. होतंय काय, सुट्टी मेकरला प्रत्येक सुट्टी मेकरला झेंडा पंच बघायचा असतो आणि झेंडा बघायचा असतो, त्याच्यामुळे त्यांची चुळबुळ चुळबुळ चालू असते. त्यासाठी काय मित्रांनो की जो झेंडा पंच आहे तो थोडासा उंचीवर पाहिजे, म्हणजे एक 3-4 फुटावर उंचीवर पाहिजे. कारण गाड्या सुटताना 7-8 गाड्या असतात, त्या शेवटच्या गाडीला झेंडा पंच दिसणं जरा अवघडच जातो ज्या साईडला झेंडा पंच असतो. त्याच्यामुळे झेंडा पंच जर का उंचीवर असेल तर त्याला झेंडा जो पाडल तेव्हा तेव्हा त्या बाकीच्या सगळ्या सुट्टी मेकरला स्पष्ट आणि क्लिअर दिसेल. ही गोष्ट एक खरी आहे. म्हणजे त्याच्यामुळे काय होतंय की चुळबुळ करत येणारे पुढे असतील त्यांना लांबनच झेंडापंच दिसेल. आता म्हणाल की झेंडापंच जर वर एवढा चढायचा म्हटलं तर तेवढ्यात परत गाड्या पुढे येतील. मित्रांनो, त्यासाठी झेंडा पंचासोबत ना 2-3 माणसं अजून पाहिजे, 2 माणसं तर पाहिजे, जे असिस्टंट झेंडा पंच असलं असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. सहाय्यक झेंडा पंच एक नवीन जर पद्धत चालू केली तरी वावगं ठरणार नाही. आणि या सहाय्यक झेंडा पंच जे 2 असतील त्यांचं एवढंच काम आहे की गाड्या सुरळीत एका सुट्टीला लावून घ्यायच्या, एक पण टिपका पण पुढं मागं पुढे येऊन द्यायची नाही. ती मग सुट्टी मेकरला ओके त्यांनी दिलं की तिथनं झेंडा पाडला पाहिजे वरनच, जेणेकरून 3-4 फुटावून असेल काय असेल एक ट्रॉलीच्या अंतरावर उंचावणं की तिथनं सगळ्या सुट्टी मेकरला दिसेल, गाड्या एक साथ सुटतेल्या आणि खरी लढत बघायला भेटणार आहे. मित्रांनो, होतंय काय गडबड की ही एक तर प्रॉब्लेम हा येतोय की सुट्टीला प्रॉब्लेम येतोय, मग चाळवत चाळवत गाड्या पुढे येते. तर दुसरा प्रॉब्लेम काय येतोय की एका छकड्याला 2 बैल असते, ती 2 वेगळे सुट्टी मेकर असते. ती कधी कधी एका सुट्टी मेकरनं झेंडा लगेच बघतो आणि दुसरा काही अंशतः किंचित मागणं बघतो झेंडा पडला आणि त्याच्यामुळं बैल सुटताना सुद्धा मागं पुढे सुटतो. आणि तिथंच भरपूरशी आपण बघतो कधी कधी 7 आणि 8 गाड्या सुटते आणि त्यातल्या 2-3 गाड्या तिथंच भारांडते त्या.
त्या कामुळे भारांडते त्या की जो झेंडा पंचांना एखाद्या सुट्टी मेकरनं बघितलं असतं, एखादा नसतं ती गाड्या सुटल्या म्हणून कालवा झाला की मग तो फरक दिसून येतो. तिथं सुटतानाच जो हिसका बसतो, एका बैल लेट सुटतो आणि एक पुढं सुटतो आणि तिथंच गाडी भारांडते आणि मग राहिलेल्या 3-4 गाड्यामध्येच लढत होते आणि लढत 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 आपण ऐकतो. पण मित्रांनो साती गाड्या जर समानी पोचल्या शेवटपर्यंत तर खरी लढत बघायला भेटणार आहे. त्यासाठी झेंडा पंच उंचीवरच असणं गरजेचं आहे, बरोबर का नाही? अजून एक मित्रांनो की झेंडा पंच उंचीवर गेल्यानं काय फायदा होणार आहे की झेंडा पंच जर उंचीवर असेल तर जे सहाय्यक झेंडा पंच सगळे सुट्टीला गाड्या वगैरे व्यवस्थित लावून देतील आणि झेंडा पंच उंचीवर असेल तर तो सरळ झेंडा धरू शकतो आणि सरळ फटकन पाडू शकतो. आता होतंय काय, असं केल्यानं सगळ्यांना दिसेल आणि सगळ्या गाड्या व्यवस्थित सुटतील. आता होतंय काय की झेंडापंच एकटाच पळत असतो सगळा, जे मातब्बर झेंडापंच असतील किंवा इतरही नवीन झेंडापंच असतील, गाड्या सरळ लावून ते परत येते ते आणि आलं की फटकन झेंडा एवढ्या अंतरावरूनच पडते ते. अहो खरं तर झेंडा वरनं एवढ्या फाट दिसणेच पडला पाहिजे तर सगळ्यांना दिसेल. ती येते ती झटकन उभी राहिली फटकन पडले. त्यातमध्ये काय होते, काही गाड्या बघतात, काही गाड्या सुट्टी मेकरचं लक्ष जात नाही आणि तो फरक पडतो. झेंडा प्रॉपर वरनंच खाली पडला पाहिजे असं माझं मी वैयक्तिक मत मांडतोय. म्हणजे तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. झेंडा वरनं खालीच पडला पाहिजे, तो वरनं पडण्यासाठी प्रॉपर झेंडा पंच पुन्हा उंचीवरच पाहिजे असं माझं मत आहे. म्हणजे सहाय्यक झेंडा पंच आहे त्यांचं काम गाड्या लावणं आणि सुट्टीच्या एकदम रेषा ज्या अंतिम रेषा असेल त्याच्या मागं ज्या गाड्या व्यवस्थित उभ्या करणं. झेंडा पंच उंचीवर आहे, सगळ्यांना सुट्टी मेकरला दिसतोय, त्यामुळे ते आपण चुळबुळ करणार नाही. ती झेंडा उंचावर दिसतोय आणि तिथनं झेंडा पाडला आणि मग एक साथ गाड्या सुटल्या तर खरी मजा येणार आणि खरी लढत बघायला मजा येणार आहे असं मी माझं वैयक्तिक मत सांगतो. मित्रांनो मला लहानपणीच अजून आठवतंय जेव्हा झेंडा पंच वगैरे ह्या गोष्टी असायच्या, थोड्याशा अंतरावर लांबवर थोडा खुर्ची बिडची घेऊन थोडं उंच उभं राहायचं, कारण सगळ्यांना दिसावं म्हणून. कारण 7 आणि 8 8 10 10 गाड्या सुटतात तेव्हा शेवटच्या गाडीला दिसत नाही व ही एक सत्यस्थिती आहे. आणि एक bailgada शौकीन म्हणून आम्ही अगदी जवळनं बघितलेली गोष्ट आहे. म्हणजे मी आज bailgada चालक नाही आहे किंवा bailgada मालक नाही आहे किंवा ह्यातलं bailgada क्षेत्रातलं जास्त माहिती पण नसेल एक वेळ मला, पण ही गोष्ट आम्ही दर मैदानात जातो नाही तिथं जवळून बघतो की ही चलबिचल तिथं चुळबुळ आहे नाही तिथं बघायला भेटते फक्त आणि फक्त झेंडा पंच उंचीवर नसतो म्हणून. त्यासाठी झेंडा पंच उंचीवरच पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं काय मत आहे, या निर्णयाला सहमत आहे की नाही ते कमेंट करून नक्की सांगा, कारण तुमच्या प्रतिक्रिया खूप गरजेचं आहे. आणि होऊ शकतं जर तुम्ही सहमत असाल, तुम्ही या गोष्टीला सहमत असाल तर तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा पोचेल आणि इथं कुठेतरी या निर्णयावर विचार करण्यासाठी जी व्यवस्थापन समिती असेल ही निर्णय घेतील. बघूया काय होतंय काय, प्रयत्न करायला काय हरकत आहे. राम राम. झेंडा पंच उंचीवरच पाहिजे, म्हणजे निकाल सुद्धा उंचीवर जाऊन ठेपेल, बरोबर ना? राम राम.